नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. लवकरच राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मोठे गिफ्ट मिळणार आहे. तर आपण सविस्तर बातमी पाहूयात. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून आणखी एक मोठी घोषणा केली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कर्जमाफीची घोषणा केली जाणार असल्याचे बोललं जात आहे. जवळपास नऊशे अडतीस आदिवासी सोसायट्यांमध्ये शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध योजनांची घोषणा. विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपलेली आहे. याच पार्श्वभूमीवर सध्या राज्य सरकारकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध योजनांची घोषणा होत आहे. काही महिन्यापूर्वीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दर महिना दिले जाणार आहे. त्यासोबतच तरुणांसाठी लाडकी भाऊ योजना ही सुरू केली आहे. याद्वारे बारावी पास तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, I T I आणि डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये, तर पदवीधर आणि पदव्युत्तर तरुणांना दहा हजार रुपये मिळणार आहे. दरम्यान काही दिवसापूर्वीच मंत्री अब्दुल सत्तार यांनी कर्जमाफीबद्दल एक विधान केले होते. कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केली आहे. केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकार काही वाटा टाकून तीन लाख रुपयांपर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकतं का, याची माहिती सरकार गोळा करू लागलं आहे. सरकार याबद्दल सहानुभूतीपूर्वक आहे, असे अब्दुल सत्तार म्हणाले होते. त्यामुळे आता खरंच राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार का, याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.